जो टिपू सुल्तान के फोटो के ऊपर कलर लगा या बोर्ड गिरा है, आप सब अपनी अपनी जगह पे खामोश बैठिए. पुलिस प्रशासन यहाँ पे कार्रवाई करेगी और इंक्वायरी करेगी. और ये हर जगह पे छोटे मोटे वाक़यात हो रहे हैं, ये पुलिस प्रशासन को मालूम है, मगर इसको बढ़ावा दे रहे हैं. जो भी यहाँ पे उकसाने का काम कर रहे हैं उसको आपको समझने की ज़रूरत है. और
चर्चा होऊ द्या, पुन्हा नंतर बाईट घेऊ.
हुए ना आज के पार्टी निकालो बोल के आए छोकरदा, कम से कम 50-60 छोकरदा आए. मैं अकेला था पहले. आए की पार्टी है का काढायची, मन का पार्टी का काढायची, तुम्ही पार्टी काढू नका, कारण ते सगळं मिळून लावलेले आहे. तुम्ही नाही बोलल्या सभामध्ये झाले की पार्टी काढा, मग का पार्टी काढायला ना काढा, पण ना त्या टिपू सुलतानच्या चेहऱ्यावर आहे ना तुम्ही कलर मारू नका, सरकार सरकार म्हणून हे करे. फिर अब इतने बड़े जन थे, फिर एक एक हमें बोला, फिर मैंने कहा इतने समय अपन क्या बोलना वीडियो कर के लिए. फिर यहाँ का यहाँ मारे कलर मारे, फिर उधर के टाके गए, उधर भी टिपू सुल्तान के चेहरे पे कलर मारे आणि फिर पार्टी गिराक झाले.
उनके बाप का राज है, हाँ? उनके बाप का राज है, जैसा जैसा बोले मनमानी कर रहे हैं उन लोगों. सब एक्शन होना उनके साथ, एक्शन होना. अगर नहीं सुनेंगे तो गांड की हड्डी हम फोड़ेंगे सब मिलकर.
कायदे भाषा एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
नहीं, भाषा नहीं सुनिए मेरी बात, नहीं सुनिए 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 आप सब मेरी बात सुनिए.
सलीम भाई,
कायदेशीर भाषा बात मत करना.
नहीं भाषा नहीं, आप सब सुनो, आप इतना माहौल नहीं माहौल कैसे खराब करें साहब,
फोड़ेंगे तोड़ेंगे, फोड़ेंगे तोड़ेंगे बोल. मैं कायदेशीर नहीं,
नाही नाही नाही.
माहौल नहीं साहब, माहौल कैसे खराब हुआ, डिलीट करें ना, सुनिए ना आप एक्शन लेना बराबर
खराब हुआ तो मैं कार्रवाई कर लीगल एक्शन लेता, बोला ना मैं लीगल एक्शन लेता. फोड़ेंगे फोड़ेंगे बोलेंगे, क्या बात बात करेंगे?
नहीं, आप लोग को जब इतने लोग आए, जब इतना
क्या करेंगे? नहीं, मीठा मीठा मीठी करेंगे, मीठा मीठा मीठी करेंगे, लेकिन कल के को कुछ होना नहीं, खाली मीठा मीठी करो.
तर एक मिनिट.
मी काय बोलला?
तर या ठिकाणी
हे वातावरण गढूळ होण्यापेक्षा, ही वातावरण तैट होण्यापेक्षा
फोड़ेंगे फोड़ेंगे ऐसा बोलना.
हाँ
इथली गोष्ट आहे, ग्रामपंचायत अध्यक्षांनी ही गोष्ट करायला पाहिजे, ग्रामसेवकांनी, सरपंच साहेबांनी ही ॲक्शन घेतली पाहिजे, त्यांचे ग्रामपंचायतचे कर्मचारी आणून इथे ही पाटी काढली पाहिजे होते, तुम्हाला कल्पना देऊन हे सर्व करायला पाहिजे होतं, पण ते इथं प्रकरण झालेलं नाही.
हाँ हाँ
तर मनाने पूर्वाने येऊन जे काय कृत्य केलेले आहेत त्याचा पहिला आपण महापुरुषाच्या तोंडाला लावल्यामुळं आपण त्यांचा निषेध करू आणि कायदेशीर पद्धती जी आहेत ते प्रशासन आपल्यासोबत आहेत, त्यांनी पण आज जोपासलेले आहेत की अशा भानगडी होऊ नये लातूरमध्ये. लातूर हे आपलं शांततेमध्ये गेलेलं आहे, आपली संस्कृती वेगळी आहे. आतापर्यंत कुठंच पद्धतीला आपल्या लातूर शहराला काळं बोट लागलं नाही आणि हिंदू मुस्लिम असं कधी झालेलं नाही. आपण बाहेर राज्यामध्ये ऐकतो, कुणाच्याला आपल्या शेजारी जिल्ह्यामध्ये ऐकतो, पण आपल्या लातूर जिल्ह्यातले वातावरण नाही. ते वातावरण जर रोखवायचं असेल तर प्रशासनाला आपल्याला सोबत राहून ते प्रशासन सोबत घेऊन आपल्याला असे जे काय कृत्य करणारे व्यक्ती आहेत त्यांच्यावर कायदेशीर पद्धतीने कारवाई करायचं आणि बाबासाहेबांनी दिलेला आपल्या लोकशाहीचा अधिकार आहे त्या पद्धतीने करता स्टंटबाजी आणि घोषणाबाजी न करता त्याचा साईड इफेक्ट होऊ शकतो सर्वांवरती, तर तो न करता प्रशासनासोबत राहून आपण साहेबांना त्याच्यावरती चौकशी लावायला लावून योग्य ती जो कोण दोषी असेल त्याच्यावरती कारवाई करण्याची मागणी करूता.
बरोबर, अगदी बरोबर.
प्रशासन आपल्या सहकार्याच्या भावनेमध्ये आहे. तर कुठलीच एकमेकाच्या बद्दल द्वेषभावनेतून गोष्ट होऊ नये याची सर्वांनी काळजी घ्या, जेणेकरून उद्याच्याला आपल्याला एका जागी नांदायचं, एका जागी व्यवहार करायचे, तर आपल्याला एकाच रोडनं वागायचं आहे. त्या पद्धतीनं आपण समाजसपणे एकत्र येऊन पोलीस स्टेशनमध्ये आपण साहेबांच्या कॅबिनला बसून जो काय प्रकार झालेला आहे त्याच्यावर कारवाई पण करू आणि साहेबाला सांगून आपण त्या पद्धतीने त्यांना धडा पण द्यायला लावू.
न्याय दे फक्त.
यासाठी आपण न्यायाची मागणी करू. न्याय देण्यासाठी प्रशासन आहे आपल्यासोबत. फक्त विनंती आहे, कुणी जरी भानवाला काय जरी केलं तर त्या स्टंटबाजीला तुम्ही बळी पडू नका, जेणेकरून उद्याच्याला ते गोष्ट आपलेही अंगलट येऊ शकते. प्रशासन दोघांची भूमिका बघत असतं, ज्यामध्ये आपण कुणी चुकीचा पाऊल उचलू नका. ज्या काही विद्यार्थ्यांनी किंवा परवानगी केलेले असतील त्यांच्यावर कारवाई साहेब करतो म्हणत साहेब आश्वासन देऊन येतं.
Yes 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 yes.
त्या पद्धतीने तुम्ही अर्ज देऊन टाका. म्हणजे इथल्या इथं जर थांबलं तर उद्याचा प्रकार मोठा व्हायचं ते थांबून जाईल. त्याच्यामुळं आता इथं काय तेवढं हे करत बसू नका. सलीम भाई आप बात.
तर या ठिकाणी आकाशभाऊ इंगळे यांनी अतिशय कायदेशीर आणि सामंजस्याची आणि कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठीचीच भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे. तर या ठिकाणी इलियास नगर आणि महामानव शहीद आझम टिपू सुलतान यांच्या संदर्भात जी घटनाक्रम या ठिकाणी घडलेला आहे त्यासाठी त्या घटनेला भेट देण्यासाठी आणि आपलं मत व्यक्त करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष माननीय सलीम साहेब या इथं आलेले आहेत. तर त्यांनाच विचारू की आपली भूमिका या संदर्भात स्पष्ट करावी.
बस आप लोगों से मेरी अपील है, जो प्रकरण हुआ है यहाँ पे, जो टिपू सुल्तान के फ़ोटो के ऊपर कलर लगा या बोर्ड गिरा है, आप सब अपनी अपनी जगह पे खामोश बैठिए। पुलिस प्रशासन यहाँ पे कार्रवाई करेगी और इंक्वायरी करेगी। और ये हर जगह पे छोटे मोटे वाक़यात हो रहे हैं, ये पुलिस प्रशासन को मालूम है, मगर इसको बढ़ावा दे रहे हैं। जो भी यहाँ पे उस्काने का काम कर रहे हैं उसको आपको समझने की ज़रूरत है और अपनी अपनी जगहों पे खामोश बैठिए। पुलिस प्रशासन उनको अरेस्ट करेगी, उनके ऊपर सख्त कार्रवाई करेगी और इंक्वायरी भी करेगी। और दोबारा कोई ऐसी हरकत या कोई ऐसा नज़ारा आपको नज़र आया है, ऑलरेडी यहाँ पे पुलिस स्टेशन आपके करीब में है, उनको आप संपर्क करके पुलिस कंप्लेन करें। और आप लोगों को डरने और घबराने की ज़रूरत नहीं है, क्योंकि अल्हम्दुलिल्लाह अल्लाह हमारे साथ में है। हमारे साथ कितनी भी जुल्म ज़्यादती हो, इंशाअल्लाह इंसाफ हमको बराबर मिलेगा और इंसाफ के वास्ते लड़ते रहेंगे। छोटे छोटे चीज़ों को लेकर जो आज जो वाक़े हो रहे हैं, इस वाक़े के ऊपर बराबर मजम्मत करेंगे और आवाज़ उठाएंगे। आप सब अब अपनी अपनी जगहों पर अमन और शांति से रहिए। अस्सलाम वालेकुम।
तर या ठिकाणी शांततेचीच अपील या ठिकाणी केलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा कायदा आणि जो संविधान आहे त्याच्यानुसार सर्वत्र शांतता राखण्याचं आव्हान या ठिकाणी मान्य सलीम साहेब यांनी केलेलं आहे. ही जी घटनाक्रम घडलेला आहे यामध्ये ग्रामपंचायतचे सरपंच असतील किंवा ग्रामसेवक असतील यांनी कशा पद्धतीनं इकडं म्हणजे ही घटना म्हणजे अवमान करण्याचा किंवा इकडं महापुरुषाचा अवमान करण्याचा किंवा पाटी तोडण्याचा जे काही म्हणजे प्रोग्राम झाला हा निश्चितच सुनियोजित होता का याची सुद्धा पोलीस प्रशासन या ठिकाणी निश्चितच चौकशी करेल. या ठिकाणी विवेकानंद पोलीस स्टेशनचे PI माननीय पाटील सर यांनी सुद्धा सर्व म्हणजे परिस्थिती अतिशय नियंत्रणात आहे आणि सर्वांशी सामंजस्याने आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राहील अशा पद्धतीचे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. ओके, थांबतो या ठिकाणी.